Start.
Start.
Police station Shivajinagar हद्दीत दिनांक 22 मे 2025 आणि दिनांक 30 मे 2025 ह्या 2 दिवशी एकूण 3 दिवसा घरफोड्या झाल्या. त्या तिन्ही घरफोड्यामध्ये घटनास्थळावर जाऊन आम्ही भौतिक आणि तांत्रिक पुराव्याचं विश्लेषण केलं आणि घटनास्थळावर मिळालेल्या काही CCTV फुटेजच्या आधारे आम्ही स्थानिक आरोपींची चौकशी केली असता त्यामध्ये आम्हाला 3 आरोपी संशयित वाटले. त्यावरून आम्ही खामगाव हद्दीतील 3 आरोपी नामे अनिकेत देशमुख, अभिषेक हेलोडे आणि मंगेश जाधव यांना अटक केली आणि अटक करून PCR दरम्यान त्यांचा कबुली जबाब घेतला तर त्यांनी हे तिन्ही घरफोड्या आणि खामगाव शहरमधील सावजी लेआउटमधील एक दिवसा घरफोडी केल्याची कबुली दिली. ह्या कबुलीनुसार आम्ही त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल, चांदीच्या मूर्त्या, पितळीच्या मूर्त्या आणि देवघरातील इतर साधनसामुग्री आणि नगदी कॅश असा एकूण 72,000 रुपयाचा माल जप्त केला. यामध्ये हे जे गुन्हेगार आहेत ह्यांनी ह्याआधी अनेक घरफोड्या केल्याचे पोलीस रेकॉर्डवरून काढल्यानंतर यांच्या विरोधात 112 भारतीय न्यायसंहिता अंतर्गत किरकोळ संघटित गुन्हेगारी प्रस्तावसुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा सर व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील सर यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथील अधिकारी अंमलदार यांनी केलेली आहे.